लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी रस्त्यावरील पाटालगतच्या वज्रेश्वरी परिसरात वाहनांची तोडफोड करून दहशत पसरवणाऱ्या फरार संशयितांना ताब्यात घेण्यात panchvati पोलिसांना यश आलंय. यात एका अल्पवयीन मुलाचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. दरम्यान पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची परिसरातून धिंड काढण्यात आली आहे. वज्रेश्वरी भागात 21 मे रोजी पहाटे 3:30 वाजता ही घटना घडली होती. तक्रारदार सागर फुलमाळी हे रिक्षात बसलेले होते. लामखेडे मळ्याकडून मोटारीतून आलेल्या 5 ते 6 जणांनी दानके कोयते घेऊन त्यांच्या रिक्षासह आसपासच्या मोटार, टेम्पो, रिक्षा आणि दुचाकींची मोडतोड केली. वाहनांच्या काचा फोडल्या, रिक्षाच्या हुडवर कोयता दांडक्याने वार केले. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त नितीन जाधव यांनी हा गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याचे निर्देश दिले होते. panchvati पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली panchvati गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदारांनी संशयित गौरव थोरात आणि प्रतीक दोबाडे यांना अटक केलेली आहे. हे संशयित सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. तपासात फरार साथीदारांची माहिती मिळवण्यात आली. त्या आधारे नितेश राऊत, चेतन गायकवाड यांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच अविनाश राऊत यालाही अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं सर्व संशयितांना पोलीस कोठडी दिलेली असून त्यांच्याकडे अधिक तपास सुरू असल्याचं पोलिसांनी म्हटलेलं आहे. या गुन्ह्यात एक अल्पवयीन मुलाचा देखील सहभाग उघड झाला आहे. त्याला ताब्यात घेऊन बालसुधारगृहात दाखल करण्यात आलेला आहे. ही कामगिरी सहाय्यक निरीक्षक विलास पडोळकर, उपनिरीक्षक संपत जाधव, हवालदार अनिल गुंबाडे, हवालदार सागर कुलकर्णी, दीपक नाईक यांच्या पथकानं केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.